नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा जो पदार्थ आहे तो पारंपरिक पदार्थ आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मला पारंपरिक पदार्थ खूप आवडतात आणि का नको आवडायला, कारण ते काहीतरी विचारपूर्वक तयार केलेले असे पदार्थ असतात आणि ते आपल्या नव्या पिढीसमोर येणं गरजेचं आहे. असाच एक छान पारंपरिक पातळ भाजीचा प्रकार आहे, पण ती पातळ भाजी पालकाची आहे. कशी करायची बघू आपण. तयारी झाली असेल पण त्याला ट्विस्ट आहे. नेहमीची पालकाची भाजी नाही आहे, ती नाही आहे. अगोदर पालक आपण बारीक चिरून घेऊ. पालक चिरताना बारीकच चिरा, कारण काय होतं खाताना प्रॉब्लेम येत नाही, नाही तर मग खाताना नेमका तो पालकाचं पान त्या चमच्याला अडकतं आणि प्रॉब्लेम होतो. तेल, लसूण आपण ठेचून घेऊ, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण ह्या छान परतून घ्यायचं आणि नंतर यात भिजवलेले शेंगदाणे आणि 2 चमचे भिजवलेली चणा डाळ. आणि हे थोडं परतलं की यामध्ये पालक, थोडी हळद, आपला विष्णूजींचा थोडासा हिंग. ओ my God. आता तुम्ही म्हणाल यामध्ये वेगळं पण ते काय काय केलं, तर आधीची जी पालक पातळ भाजी आहे तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये पालक बेस होता, त्याच्यानंतर दाणे, चण्याची डाळ, बेसन तर होतंच, पण याशिवाय आलं लसूणची पेस्ट होती, कसुरी मेथी होती, मेथी दाणा होता, हिंग होती, हळद होतं, तिखट होतं, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, गूळ, चिंच, हे सगळे मुळा प्रकार होता, मेथी होती. यामध्ये बाकी सगळं काहीच नाही, फक्त हे 3 जिन्नस कॉमन आहेत. पुढचा ट्विस्ट आता आहे बघा. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू, अगदी थोडंसं, आणि हे भरपूर ताक.
याला म्हणतात पालकाची ताकातली पातळ भाजी. आता याच्यात अजून गंमत आहे, धीर धरा सांगतो. एकदम मंद आचेवर होत आहे. चण्याच्या डाळीचं पीठ आपण घेतलं आहे साधारण एक 2 चमचे आणि त्यामध्ये पाणी घालून त्याची स्लरी बनवायची, थोडक्यात पातळ करायचं. आणि नंतर सी ऑफ करायला येशील. यामध्ये आपण पिंक सॉल्ट वापरतो आहे. आता पिंक सॉल्ट आणि रेग्युलर सॉल्ट यामधला फरक एकदा तुम्ही बघा की हे का वापरावं. अगदी थोडी साखर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. फोडणीसाठी तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा, यामध्ये लसूण घालायचा आणि लसूण छान कडकडीत झाल्यानंतर ही फोडणी आपल्या भाजीवर, वरून छान कोथिंबीर. क्या बात है, सर्व करू. तर अशी ही ताकातली पालकाची पातळ भाजी तुम्ही नक्की करा. मला ही भाताबरोबर प्रचंड आवडते. तुम्ही भाकरीबरोबर पोळीबरोबर सुद्धा खा, अप्रतिम लागते. आणि केल्यानंतर बघा माझी आठवण येते का.